ओम मंगलमूर्ती मोरया. नमस्कार. श्री मंगलमूर्ती गणपती गणेश जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने आज आपण गणेश सहस्रनाम याच्याविषयी थोडीशी माहिती आपल्या या व्हिडिओंच्या द्वारा पाहूया. ज्या ज्या मंडळींनी माझा हा चॅनल Mandar Sumangal हा सबस्क्राईब केलेला आहे त्यांना सर्वांना मनापासून माझ्याकडून धन्यवाद. असेच या Mandar Sumangal चॅनलला आपण जोडलेले राहा आणि सातत्याने वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ आणि माहिती आपल्याला प्राप्त होत राहील. आज आपण चर्चा करूया गणेश सहस्रनामाचं महत्त्व काय आहे. प्रत्येक देवाचं सहस्रनाम आपल्याकडे उपलब्ध आहे. आद्य शंकराचार्यांनी तर असं म्हटलेलं आहे की गेयम गीता नाम सहस्रम, म्हणजे काय तर जीवनामध्ये इहलौकिक कल्याण करण्याकरता आणि पारलौकिक कल्याण साधण्याकरता आयुष्यामध्ये मानवानी करावं काय तर गेयम गीता नाम सहस्रम. एक तर गीता पठण करावं, गीता उपासनेमध्ये असावी आणि सहस्रनाम आपल्या उपासनेमध्ये असावं. म्हणून आपल्याकडे प्रत्येक देवाची सहस्रनामं सांगितलेली आहेत आणि भगवद्गीता तर आपल्याकडे प्रसिद्धच आहे. म्हणून गीता आणि विष्णू सहस्रनाम असा त्याचा अर्थ होतो. परंतु इथे प्रत्यक्ष गणेश पुराणामध्ये एक गणेश गीता पण येते आणि त्याच गणेश पुराणामध्ये गणेश सहस्रनाम सुद्धा येतं. त्यामुळे जे गणेश उपासक आहेत ते गणेश गीतेचं पठण करू शकतात आणि या सहस्रनामाचंही पठण करू शकतात. बहुतेक सर्व संत महात्म्यांनी भगवद्गीता आणि विष्णू सहस्रनाम याचे अनेक पारायण केलेले आहेत. भगवद्गीता ही जी काही आहे ही महाभारताच्या भीष्म पर्वामध्ये सांगितलेली आहे आणि गणेश गीता ही गणेश पुराणामध्ये उपासना खंडामध्ये सांगितलेली आहे. स्वतः गणेशाने वरेण्य नावाच्या राजाला गणेश गीता सांगितलेली आहे आणि महाभारतामध्ये प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांनी ही गीता अर्जुनाला सांगितलेली आहे. या ठिकाणी दोघंही श्रवण करणारे जे आहेत ते क्षत्रिय राजे आहेत आणि त्यांना गीता कथन करण्यात आलेली आहे.
म्हणून विष्णू सहस्रनाम हे महाभारताच्या अनुशासन पर्वात आलेलं आहे, तर गणेश सहस्रनाम हे गणेश पुराणामधल्या उपासना खंडामध्ये सेहेचाळीसाव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. आता भगवद्गीता आणि गणेश गीता आणि विष्णू सहस्रनाम, गणेश सहस्रनाम यांचा जर का आपण एकंदरीत विचार केला, तौलनिक अभ्यास जर का केला, तर आपल्या असं लक्षात येतं की या दोन्ही गीतांची आणि सहस्रनामांची मांडणी, त्याची बैठक, त्याचं तत्व, त्याचा हेतू हे सर्व यामध्ये आपल्याला साम्य दिसून येईल. खूपच साम्य आहे. म्हणून विष्णू सहस्रनामाविषयी लोकमान्य टिळकांनी असं म्हटलेलं आहे की हे सहस्रनाम म्हणजे परमेश्वराचे गुण मनात बिंबून त्याच्या ठाई मनुष्याची भक्ती दृढ करण्यासाठी साधनीभूत असा एक भक्तीचा कोश म्हणजे विष्णू सहस्रनाम आहे. मग गीता आणि विष्णू सहस्रनाम याच्या बाबतीत विनोबा भावे असं म्हणतात की मी गीतेचा परमभक्त आहे, तरी सुद्धा या गीता पठणाचा माझ्यावर जो परिणाम होत नाही की जो विष्णू सहस्रनामाच्या पठणाचा नक्की माझ्यावरती परिणाम होतो. गीतेमध्ये चिंतन मनन होतं आणि जीवनाशी त्याचा संबंध राखू तर फार लाभ होतो, पण मोठा खुराक जो मिळतो तो विष्णू सहस्रनामामध्ये या गिरे गीतेमध्ये आपल्याला मोठा खुराक मिळतो, परंतु या विष्णू सहस्रनामामध्ये अंतर्बाह्य आपलं स्नान होऊन जातं असं विनोबा भावे सांगत होते. खुराकाने पोषण मिळतं आणि विष्णू सहस्रनामाने स्नान होतं. गीतेने खुराक मिळतो आणि विष्णू सहस्रनामाने स्नान होतं, हा याचा अभि भावार्थ आहे. ज्ञान, ध्यान, कर्म, भक्ती, योग, चित्त विकास, विभूती विस्तार, आत्मानात्मविवेक इत्यादी सर्व जे काही विविध विषय जे काही आहेत ते एखाद्या खुराकासारखे आपल्याला गीतेमधून प्राप्त होतात आणि त्याच्यामुळे आपल्याला पुष्टी मिळते. आणि विष्णू सहस्रनामाने आपल्याला स्नान होतं म्हणजे काय, तर आपली अंतर्बाह्य शुद्धी होते, आपलं मन निर्मळ होतं आणि आपल्याला एक भगवंताची विशेष अनुभूती येते.
आता लोकमान्य टिळक आणि विनोबा भावे यांनी हे जे काही व्यक्त केलेले उद्गार आहेत हे गणेश गीता आणि गणेश सहस्रनाम या दोघांनाही तंतोतंत लागू पडतील असेच हे आहेत. कारण इथे गणेश सहस्रनामाच्याही बाबतीत तेच आहे की गणेश सहस्रनामाच्या पठणाने आपलं मन निर्मळ होतं, शुद्ध होतं, पवित्र होतं आणि अक्षरशः या गणेश सहस्रनामानी गणेश भक्ताला स्नान प्राप्त होतं, तर गणेश गीतेने त्याला या तत्वज्ञानाचा खुराक प्राप्त होतो. गणेश सहस्रनाम म्हणजे आहे तरी काय, तर गणेशाच्या चरित्राचा एक मोठा कोश आहे असं म्हटलं तरी सुद्धा ते वावगं ठरणार नाही. कारण या नावामध्ये गणेशाची उत्पत्ती, गणेशाचे अवतार, या अवतारांमध्ये त्याची नावं काय होती, या अवतार घेण्याचे विविध हेतू काय होते, त्याच्यानंतर अवतार कुठे घेतला, त्याचा स्थल काय, त्याचा काल कोणता, त्याच्या शरीराचं लक्षण कोणतं आहे, याचं सर्व इत्थंभूत वर्णन या गणेश सहस्रनामामध्ये येतं. इतकंच नव्हे तर या गणेशाच्या ठिकाणी विद्वत्ता, शौर्य, पराक्रम, सैन्य, त्यांचे आयुध आणि विशेषतः म्हणजे गणेशाचा स्वभाव आणि या गणेशाची नाती गोती याच्या सर्व प्रकारच्या आवडीनिवडी या सर्व गोष्टी या सहस्रनामामधून व्यक्त झालेल्या आहेत. आणि म्हणून ही नावं केवळ पारमार्थिकच नाही तर लौकिक सुद्धा आणि व्यावहारिक सुद्धा आपलं कल्याण साधून देणारी आहेत. लौकिक दृष्टीने आणि पारमार्थिक दृष्टीने या गणेशाची ओळख आपल्या भक्तांना पटवून देणारी आहेत. म्हणून अशा या कोणत्याही स्वरूपाचे गणेशावरती आपण जेव्हा चिंतन करतो किंवा गणेशाची भक्ती करतो तेव्हा आपल्या या उपासनेमध्ये या गणेश सहस्रनामाचा नित्य पठणामध्ये आपली योजना असली पाहिजे. नित्य पठणामध्ये हे सहस्रनाम असलं पाहिजे. कमीत कमी मी म्हणतो महिन्यातनं एकदा येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला, पंधरा दिवसांनी येणाऱ्या विनायक चतुर्थीला, मंगळवारी, त्याच्यानंतर शुक्रवारी अशा दिवशी तरी या सहस्रनामाचा पाठ करावा. आणि म्हणजेच सहस्रनाम एकदा म्हटल्यानंतर या गणेशाचं चरित्र कोश त्याचंच पठण केल्याचंही आपल्याला फल प्राप्त होईल.
एक सहस्रनाम म्हटलं म्हणजे काय होतं की हा मोठा एक नाम जप होऊन जातो. एक हजार नावं आपल्या मुखातून उच्चारली जातात, म्हणजे या गणेशाची एक हजार नामांचा जप केल्याचंही आपल्याला पुण्य प्राप्त होतं. सहस्रनाम पठण करणं म्हणजे एक मोठा नामजपच आहे. ईश्वराच्या प्राप्तीचं खरं साधन या कलियुगामध्ये जर का कुठलं असेल तर ते म्हणजे अखंड नामस्मरण, अखंड नामजप. आणि म्हणून या नामस्मरणाच्या बाबतीतच म्हटलेलं आहे ना, न देशकाल नियमः शौशा शौचा शौच विनिर्णयः वरम संकीर्तनादेव राम रामेति मुच्यते. म्हणजे जप, यज्ञ, याग, व्रत वगैरे उपासना या करण्यासाठी स्थळ, काळ, संख्या, वेळ आणि मुहूर्त या सगळ्याची बंधनं असतात आणि त्याची आवश्यकता असते जप करण्यासाठी, यज्ञ करण्यासाठी, व्रत करण्यासाठी. परंतु नामस्मरण करण्यासाठी मात्र जीवाला कोणतंही बंधन शास्त्रांनी ठेवलेलं नाहीये आणि भगवंतांनीही ठेवलेलं नाहीये. तुम्हाला जेव्हा वाटेल, ज्या अवस्थेमध्ये तुम्ही आहात, अहो जाता येता उठत बसता, तुम्हाला जेव्हा म्हणायचंय तेव्हा ते नामस्मरण तुम्ही करू शकता. सकाळी उठल्यानंतर अगदी हंतरुणात सुद्धा आपण नामस्मरण केलं तरी सुद्धा चालतं. आणि असं केल्याने सुद्धा या नामस्मरणाचं महात्म्य यत किंचितही कमी होत नाही. तेव्हा या सहस्रनामांचं वाचन, चिंतन, पठण ही एक प्रकारची उपासनाच आहे. या सहस्रनामाचं वाचन करणं, चिंतन करणं, पठण करणं हे पुण्य देणारच आहे आणि कल्याणच साधून देणार आहे. आता असं आहे की गणपतीच्या बाबतीत ब्रह्मणस्पती सूक्त आहे, अथर्व शीर्ष आहे. पुराणांच्या बाबतीत जर का बघायला गेलं तर गणेशासाठी गणेश पुराण आहे, मुद्गल पुराण आहे, स्कंद पुराण आहे, भृशुंडी पुराण आहे. अशा वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये गणेशाची महती गायली गेलेली आहे. आणि हे सगळं एकत्रित करून शिवाय त्याच्या नावाला साजेशी अशी भर घालून गणेश सहस्रनामावली सुद्धा अनेक प्रकारच्या आहेत. परंतु या सर्व नामावलींमध्ये अत्यंत श्रेष्ठ अशी नामावली आहे की जिच्याविषयी आत्ता आपण माहिती पाहत पाहत आहोत. ही सहस्रनामावली गणेश पुराणामध्ये आलेली गणेश सहस्रनामावली आहे.
या सहस्रनामावलीच्या मागे एक छोटी कथा येते गणेश पुराणामध्ये, आणि ही कथा अशी आहे की त्रिपुरासूर नावाचा एक महादैत्य या पृथ्वी तलावरती मातलेला होता आणि या त्रिपुर त्रिपुरासुरानी देवांवरती, मानवांवरती आणि सर्व काही विश्वावरतीच जणू काही त्याची सत्ता प्रस्थापित केलेली होती. सर्वांना त्यांनी जिंकलेलं होतं आणि अशी आकाशवाणी झालेली होती की या त्रिपुरासुराचा नाश हा भगवान शिवशंकरांच्या हातूनच होईल. परंतु अशी आकाशवाणी झाल्यानंतर प्रत्यक्ष जेव्हा या त्रिपुरासुराशी युद्ध करण्याची वेळ आली त्यावेळेला सगळ्या देवांनी विनंती केली महादेवांना आणि मग महादेव त्या त्रिपुरासुराशी युद्ध करायला निघाले आणि युद्ध सुरू पण झालं. अनेक वर्ष त्यांनी त्या त्रिपुरासुराशी युद्ध केलं, परंतु या शंकरांना, महादेवांना विजय काही प्राप्त झाला नाही. मग मात्र अनेक दिवस युद्ध केल्यानंतर शंकर सुद्धा कंटाळून गेले आणि चिंता करत एक दिवशी बसलेले असताना नारद मुनी त्यांना त्या ठिकाणी भेटायला आले आणि या नारद मुनींनी या शंकरांना असा उपदेश केला की महादेवा, आपण त्रिपुरासुराशी तर खूप युद्ध केलं, तुम्हाला जय मिळाला नाही. मला एकच विचारायचं आहे की जेव्हा तुम्ही युद्धाला प्रारंभ केलात त्यावेळेला ज्याचं सुरुवातीला स्मरण केलं जातं, ज्याला सुरुवातीला प्रार्थना केली जाते, अशा गणेशाला तुम्ही वंदन केलं होतात का? या गणेशाचं पूजन केलेलं होतात का? या गणेशाचं नामस्मरण केलेलं होतात का? तर तुम्हाला हे जर का केलं तुम्ही असतं तर तुम्हाला या युद्धामध्ये जय प्राप्त झाला असता. आणि मग भगवान शंकरांना आठवलं की अरे हो, आपण युद्धाला सुरुवात केली, पण आपण युद्धाच्या वेळेला आपण या गणेशाचं स्मरण केलं नाही, गणेशाचं नामस्मरण केलं नाही आणि त्याला नमस्कारही केला नाही आणि आपण युद्ध करत राहिलो, युद्ध करत राहिलो आणि म्हणून आपल्याला जय मिळत नाहीये. आता तुम्ही म्हणाल की अहो असं कसं तुम्ही सांगता, कारण गणेश जो काही आहे हा गणपती बाप्पा हा तर शंकरांचा पुत्र आहे, पार्वतीचा पुत्र आहे आणि मग शिवशंकर जेव्हा युद्ध करतात तेव्हा या गणेशाची कशी उपासना करतील आपल्या मुलाचीच, असा काही लोकांना प्रश्न पडतो. पण त्याला उत्तर असं आहे की गणेश मुळामध्ये ओंकार स्वरूप आहे, निर्गुण निराकार आहे आणि ओंकार स्वरूप निर्गुण स्वरूपामध्ये असणारं गणेश तत्व हे महादेवांना सुद्धा देवस्वरूप आहे.
आणि जेव्हा हेच तत्व जेव्हा सगुण रूपामध्ये साकारतं त्यावेळेला ते पार्वती आणि शिव यांचा पुत्र म्हणून गणपती या रूपाने ते साकारलं जातं. म्हणजे सगुण रूपामध्ये हा ओंकार शंकरांचा पुत्र आहे, पण निर्गुण रूपामध्ये हा ओंकार या शिवांना सुद्धा आराध्य असा देव आहे. म्हणून ओंकार स्वरूप रूप गणेशाचे हे तिन्ही देवांचे जन्मस्थान असं म्हटलेलं आहे. मग ब्रह्मा असू देत, विष्णू असू देत, शिव असू देत, या तिघांचाही जन्म या ओंकारापासूनच झालेला आहे. म्हणून या तिघांचंही उपास्य दैवत म्हणजे ओंकारच आहे. आणि म्हणून या ओंकार रूपी गणेशाचं स्मरण आपल्याकडनं झालं नाही याच्याबद्दल त्यांना खंत वाटली. आणि त्यानंतर त्यांनी ठरवलं की मी आता गणेशाची उपासना करणार आणि मगच उरलेलं युद्ध मी या त्रिपुरासुराशी करेन. आणि म्हणून यांनी या गणेशाचा जप प्रारंभ केला. असं सांगितलंय गणेश पुराणामध्ये की या गणेशाचा षडक्षरी मंत्र, पंचाक्षरी मंत्र याची साधना या शंकरांनी केली. आणि त्यानंतर अनेक वर्ष ती साधना झाल्यानंतर प्रत्यक्ष भगवान गणेशांनी सगुण रूपामध्ये या शंकरांना दर्शन दिलेलं आहे. आता ही शंकरांनी उपासना कुठे केली आणि कुठे दर्शन दिलं, तर याच्याविषयी आपल्याला एक सांगावंसं वाटतं की या अष्टविक विनायकांच्या मध्ये पुणे नगर रोडवरती, पुणे अहमदनगर रोडवरती जे रांजणगाव नावाचं एक प्रसिद्ध गाव आहे, त्या ठिकाणी रांजणगावचा जो महागणपती आहे या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी तपश्चर्या केलेली आहे. आणि त्याच ठिकाणी भगवान गणेशांनी या शंकरांना दर्शन दिलेलं आहे. आणि म्हणूनच या गणेशाची अष्टविनायकामध्ये गणना केली जाते. म्हणून रांजणगावचं तीर्थक्षेत्र जे आहे गणपतीचं, या ठिकाणीच या सहस्रनामाची उत्पत्ती झालेली आहे. आता हा गणेशाने यांना दर्शन दिल्यानंतर हे गणेश प्रसन्न झाले आणि या गणेशाने दर्शन देऊन सांगितलं की चिंता करू नका, तुम्हाला युद्धामध्ये आता जय मिळेल. तुम्ही एकच काम करा की युद्धाला गेल्यानंतर तुम्ही जसे त्या त्रिपुरासुरावरती बाण चालवत राहाल तसं प्रत्येक बाण सोडताना माझं एक एक नाव घेऊन तुम्ही एक एक बाण सोडा. म्हणजे जो बाण तुमच्या धनुष्यातून सुटेल त्यांनी या त्रिपुरासुराचा नाश होत राहील. मग गणेशाची नामं कोणती, तर असा प्रश्न येण्याच्या आधीच प्रत्यक्ष गणेशानीच स्वतः स्वतःच्या मुखातून या गणेश सहस्रनामावलीचा उच्चार सुरू केला आणि स्वतःच स्वतःची एक हजार नावं या शंकरांना त्यांनी सांगितली.
या गणेश सहस्रनामाचा कोणी ऋषी नाही, कोणी मानव याचा कर्ता नाही आणि प्रत्यक्ष भगवान गणेश हेच याचे कर्ते आहेत, हेच याचे ऋषी आहेत. गणेश हीच त्याची देवता आहे आणि प्रत्यक्ष गणेशाच्याच मुखातून हे सहस्रनाम या पृथ्वी तलावरती प्रकट झालेलं आहे. आणि ऐकणारे कोण आहेत तर देवाधिदेव महादेव, देवांचे देव महादेव हे प्रत्यक्ष त्यांच्याकडनं श्रवण करत होते. आणि असं श्रवण करत करत ही सगळी सहस्रनामं, एक हजार नावं या शंकरांना प्राप्त झाली. आणि अर्थातच नंतर पुन्हा युद्धाला सुरुवात झाली. आणि मग काय, प्रत्येक गणेशाचं नाव घ्यावं आणि बाण लावावा धनुष्याला, प्रत्यंचा ओढावी आणि त्रिपुरासुरावरती बाण चालवावा. अशा पद्धतीने एक सहस्र बाण त्या त्रिपुरासुरावरती या महादेवांनी चालवले आणि अर्थातच या त्रिपुरासुराचा पूर्णपणे नाश झाला आणि शंकरांना विजय मिळाला, महादेवांना विजय मिळाला. पृथ्वी या त्रासा त्रिपुरासुराच्या त्रासापासून मुक्त झाली, मानव या त्रिपुरासुरापासून मुक्त झाले, देव या त्रिपुरासुरापासून मुक्त झाले. आणि याला कारणीभूत काय झालं असेल तर याला कारणीभूत ही सहस्रनामं ठरलेली आहेत. आणि म्हणून या सहस्रनामांना एक आगळं वेगळं महत्व आहे. म्हणून या गणेश सहस्रनामाची सुरुवातच जी काही केलेली आहे, या सुरुवातीलाच एक जो श्लोक येतो त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की <clears throat> कथन नामनाम सहस्रं स्वं गणेश उपदिष्टवान कथन नामनाम सहस्रं स्वं गणेश उपदिष्टवान शिवायतन ममाचक्ष्व लोकानुग्रह तत्पर. इथे गणेश पुराण व्यासांनी सांगितलेलं असल्यामुळे व्यास म्हणतात की लोकांवर कृपा करण्याच्या करण्यामध्ये तत्पर असलेल्या ब्रह्मदेवा, गणपतीने आपल्या एक हजार नाव नावांचा शंकरास कसा उपदेश केला हे आम्हाला सांगा, अशी या कथेला सुरुवात होते. आणि मग ब्रह्मदेव सांगू लागतात की देव एवं पुरारातिही पुरत्रय जय जय उद्यमे अनर्चनाद गणेशस्य जातो विघ्नाकुल केलं. आणि मग ब्रह्मदेव म्हणाले की अरे पूर्वी पुरांचा शत्रू अरातीही असलेले शंकर त्या असुराची तीनही नगरे जिंकण्याकरता त्यावेळी गणेशाचे पूजन न केल्यामुळे विघ्नांच्या योगाने अनेक संकटांनी गांजून गेले. मनसा सविनिर्धार्य ततः तद्विघ्न कारणम महागणपतीं भक्त्या समभ्यर्च यथाविधी. नंतर विघ्नांच्या कारणांविषयी मनात विचार करून नारदांच्या सांगण्यावरून भक्तीने गणपतीचं यथाविधी पूजन करून विघ्न प्रशमन उपायम अपृच्छत अपराजितः संतुष्टः पूजया शंभोः गणपतीः स्वयं. दुसऱ्याला अजेय असलेले शंकर विघ्ननाश करण्याचा उपाय त्याला विचारू लागले आणि मग शंकरांनी केलेल्या पूजेमुळे संतुष्ट झालेल्या गणपतीने स्वतः सर्व विघ्नैकहरणम सर्व कामफलप्रदम ततस्तस्मै स्वकन्नाम्नाम सहस्रम इदम अब्रवीत. सर्व विघ्नांचे निश्चयाने हरण करणारे आणि सर्व कामना पूर्ण करणार असं सहस्रनामांचे हे स्तोत्र प्रत्यक्ष गणेशानी महादेवांना सांगितलं आणि म्हणून या सहस्रनामाची सुरुवातच होते श्री महागणपती उवाच.